श्री स्वामी समर्थ मित्रांनो, फक्त या एका वस्तूमुळे दाराशी आलेली लक्ष्मी दारातून आत येते. दाराजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू, आयुष्यभराची श्रीमंती येईल. तुमच्या दारावर देवी लक्ष्मी थांबत असेल आणि तुमचं दार बंद असेल तर ती परत जाते. पण जर तुम्ही फक्त पौर्णिमेच्या रात्री फक्त एक गोष्ट दाराजवळ ठेवलीत तर लक्ष्मी दार ठोठावते नाही तर दारात प्रवेश करते. आज आपण पाहणार आहोत एक असा उपाय जो फक्त एका रात्रीत तुमचं नशीब बदलू शकतो. पौर्णिमा म्हणजे चंद्राचा पूर्णत्व, पूर्णत्व तेज आणि शक्तीचा दिवस. या रात्री मानसिक ऊर्जा, आध्यात्मिक शक्ती आणि ग्रह नक्षत्रांचा प्रभाव सर्वोच्च असतो. देवी लक्ष्मीचा प्रिय दिवस, कारण पौर्णिमा म्हणजे शुद्धता. याच रात्री देव देवता पृथ्वी तलावर फिरत असतात. या दिवशी जो जागृत असतो तो धन्य होतो, जो उपाय करतो त्यांचं नशीब फुलतं. दारिद्र्य दूर करणाऱ्या वस्तूची ओळख. ती वस्तू म्हणजे मोहरीचे सात दाणे किंवा कोरडी राई. मोहरी म्हणजे शक्तिशाली अग्नितत्व. याचा उपयोग नजरदोष, वास्तुदोष आणि दारिद्र्य नष्ट करण्यासाठी होतो. गरिबी फक्त पैशाअभावी नाही तर घरातल्या नकारात्मक ऊर्जेमुळे येते. मोहरी ही देवी लक्ष्मीच्या पवित्रतेचं प्रतीक मानली गेली आहे. घराच्या प्रवेशद्वाराजवळ जर ही वस्तू ठेवली तर दुर्भाग्य दारातूनच परत जातं. उपाय करण्याची गुप्त विधी आणि तो उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, तर पौर्णिमेच्या रात्री चंद्रदर्शन झाल्यानंतर रात्री आठ नंतर करू शकता. त्याची तयारी कशी करायची? घर स्वच्छ ठेवा, विशेषतः दार आणि अंगण. दिवा लावा देशी गाईच्या तुपाचा. शांत चित्ताने देवी लक्ष्मीचं स्मरण करा. उपाय काय करायचा ते पहा. सात मोहरीचे दाणे एका लाल कापडात गुंडाळा. त्या कापडात थोडं गंध आणि अक्षता ठेवा. हे संपूर्ण छोटे पोटलीसारखं बनवा. घराच्या मुख्य दाराजवळ बाहेरच्या बाजूस डावीकडे ठेवा. ठेवल्यावर म्हणावं, माते लक्ष्मी, या पोटलीसह माझ्या दारातून गरिबी, संकट, दारिद्र्य नष्ट हो आणि तुमचं शुभ आगमन घरात हो.
लक्ष्मी मंत्र ओम श्रीम महालक्ष्मी नमः हा लक्ष्मी मंत्र हा उपाय करताना अकरा वेळा म्हणावा. करावं काय करावं आणि काय करू नये. मोहरी शुद्ध आणि गूढ मंत्र बोलून ठेवावी. लाल कापड वापरावं. देवी लक्ष्मीला ते प्रिय आहे. पूर्ण श्रद्धा आणि नकारात्मक विचार न ठेवता हा उपाय करावा. हे घरात एकटं राहणाऱ्या लोकांनीही करू शकतात. उपाय करताना राग, घाई किंवा घाणेरडं मन ठेवू नका. मोहरीचा अपमान करू नका, ती शक्तिशाली मानली जाते. पौर्णिमेच्या रात्री बारा नंतर हे ठेवू नका, ऊर्जेचा परिणाम कमी होतो. हे का कार्य करतं? काय कार्य करतं? शास्त्र, वास्तू आणि अध्यात्म. वास्तुशास्त्रात मोहरीचा उपयोग वाईट शक्ती रोखण्यासाठी. धार्मिकदृष्ट्या मोहरी तांत्रिक उपायांचा भाग आहे. मोहरी अग्नितत्वावर आधारित आहे, जे घरातली नकारात्मकता जाळून टाकतं. चंद्र, गुरु आणि शुक्र या ग्रहांचं विशेष योग पौर्णिमेच्या रात्री कार्य करतं. घरातले ऊर्जा केंद्र सक्रिय होतात. या वस्तूने घरात जो ऊर्जा कवच तयार होतो ते गरिबीला घरात प्रवेश करू देत नाही. सतत संघर्ष चालू आहे, पैसा येतो पण थांबत नाही, घरात काहीतरी अडथळा वाटतो का? तर एकदाच हा उपाय करून बघा, नशीब तुमचं दार ठोठावू लागेल. श्रीमंती म्हणजे फक्त नोटा नाहीत, ती ऊर्जा आहे, शांतता आहे, समाधान आहे. त्या ऊर्जेला आकर्षित करायचं असेल तर दार उघडं ठेवा मोहरीसह. आता निर्णय तुमचा की उपाय साधा आहे पण परिणाम अफाट आहेत. पौर्णिमेची रात्र येते आणि जाते, पण जे काही या रात्री केलं जातं ते आयुष्यभर साथ देतं. हा उपाय तुमच्यासाठी किती उपयुक्त ठरला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा, कारण कदाचित त्यांच्याही दारावर लक्ष्मी येण्याची वेळ आली असेल. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यश अशाच गुप्त, रहस्यमय आणि परिणामकारक उपायांसाठी आमच्या चॅनलसोबत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.